हॅलो, कसे आहात? तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आजचा जो व्लॉग आहे तर त्याने तुम्हाला खूप सारा इतिहासही जाणायला मिळणार आहे. तर आम्ही आलेलो आहोत, संडे आहे म्हणून महादजी शिंदे छत्री बघण्यासाठी. हे मंदिर आहे पुणे वानवडी येथे व हे मंदिर खूपच छान आहे व ह्याच्यामध्ये सर्व इतिहास तुम्हाला कळून जाईल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले हे मंदिर आहे, जे की आत्ताच्या काळासारखं वाटत आहे आणि असं लांबून बघायला गेलं तर ही एक लायब्ररीच वाटत आहे. हे आहे महादजी शिंदे यांचे समाधीस्थळ. तर तुम्ही ही माहिती स्टॉप करून स्क्रीनशॉट घेऊनही वाचू शकता. हे आहे त्यांचं समाधीस्थळ आणि येथे त्यांनी समाधी घेतली होती. तर आज अशी फारशी गर्दी नव्हती. आम्हाला वाटलं होतं की आज संडे आहे त्यामुळे खूप गर्दी असेल, पण गर्दी नव्हती. तर आम्ही म्हटलं की बरं झालं, पण थोडी फारशी लोकं होती. तर आपण आता जाऊयात मंदिराच्या आत. बाहेरूनच मंदिर इतकं जास्त सुंदर होतं, मग आतून तर काही विषयच नाही. तर चला जाऊयात आपण आतमध्ये. तर बघू शकता येथे मंदिरात आपण पोहोचलो आहोत आणि हा एंट्रन्स आहे मंदिराचा आणि येथे सर्व कार्यकर्त्यांची माहिती व फोटो लावले होते व त्यांनी किती खर्च केला आहे या मंदिरासाठी ते सर्वसुद्धा त्यांनी सांगितलं होतं. तर मला जसं वाटतं तसं तुम्ही पण या मंदिरात नक्कीच यायला पाहिजे, कारण येथे तुम्हाला अर्धा तरी इतिहास तरी कळून जाऊ शकतो. आणि हे मंदिर 1794मध्ये बांधलं गेलं व त्याच वर्षी महादजी शिंदे यांचा मृत्यूही झाला होता. तर चला आता मी तुम्हाला दाखवते हे मंदिर. हे मंदिर आहे महादेवाचं मंदिर, जसं की तुम्ही बघू शकता. व आम्हीच दर्शन घेत नाही आहे, तर असं समजा की तुम्ही पण दर्शन घेत आहात. तर बघू शकता येथील झुंबरही किती मस्त आहे. तर दर्शन घेऊयात.
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोक.
तर आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे व येथे एक खिडकी उघडी होती, तर आम्ही म्हटलं की इथे थोडेसे फोटोजही काढून घेऊयात. तर आम्ही येथे रील्सही शूट केले आहेत. जर तुम्ही माझ्या मम्मीला इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केलं तर नक्की जाऊन इंस्टाग्रामवरती फॉलो करा. मी खाली माझी ID देत आहे. तर येथे विठ्ठलाचं मंदिर होतं व हनुमानाचं पण मंदिर होतं, पण आम्ही तिथे पण जाऊन आलो. त्याच्यानंतर हे जे मंदिर आहे ते विठ्ठलाचं मंदिर, ते बंद होतं. आणि मी तुम्हाला एक दाखवत आहे जो की व्ह्यू आहे. हा आम्ही व्ह्यू वरती जाऊन बघितला. वरती म्हणजे कुठे तर बघा, शिखर जिथे असतं तिथे. शिखर थोडंसं वरती होतं, पण आम्ही त्याच्या खालीच होतो. मग आम्ही तुम्हाला व्ह्यू दाखवतो, इतका भारी व्ह्यू येतो येथून की बस काही विचारूच नका. आणि त्याच्यात हा इतका मोठा पाऊस आला होता आणि हे एवढं शिखरापर्यंत नव्हतं, शिखरापर्यंत जाण्यासाठी पण शिडी होती, पण मी नाही गेले कारण परमिशन नाही दिली मला कोणीच. हे बघा, हे या जिन्यांवरून आम्ही वरती आलतो, जे की खूप स्लीपी स्लीपी होते, म्हणजे सटकत होते पाय त्याच्यावरतून. तर आमचा व्लॉग कसा वाटला तर तुम्ही सांगा. मी खूप पाऊस पडतो आहे आत्ता, आम्ही घरी पण पोचलो आहोत. Like, share and subscribe. Bye.